अ बाय, काय करतेस?
बाबा गवात काढताय.
झाला का कापून झाला भात शेत झाडून मोड झाली
त्याला भात नाही बा, भात नाही करीत कडवा बिडवा.
नाही करीत काय?
नाही बाबा.
अच्छा, हा गावात काढतेस तू?
हो, गवात काढताय बाबा.
हा, बरी आहेस ना?
हो हो, बरा आहे बाबा.
<laughs> चल चल जातो.
बरी आहेत ना पोरा बाला?
हो, बरे आहेत बरे आहेत. ठीक आहे, चल.
हो या.
अरे हे आलं. नमस्कार साहेब.
इकडे शैलेशदा, राजेश माझा वर्गमित्र.
हा
काय करताय? वाडा घालताय?
आणि वाडा अवसा बैलांचा, गुरांचा, बैल बैलांचा
अच्छा, हे काय आणलेली आहे? शिरी आणलेले आहेत.
तयारी करणार शिर्या.
शिरी इकडे
बैल उद्यापासून बांधणार परवा.
म्हणजे आज पुन्हा घालणार वाडा.
तो आज पूर्ण करणार हा असा.
हा हा. आणि ही उडवी आणली आहे बघा, कोकणामध्ये ही उडवी.
हा बैलांना पावसाळ्याला उडवी भरतो आणि आता घालायसाठी आहे.
हा उडवी हे बघा, इकडे उडवी मांडलेली आहे, चालू आहे इकडे आता.
चालू चालू चालूला नारळ काढायचे आहेत, पण आजच काढणार, पण संध्याकाळी काढणार नारळ.
अच्छा,
बाकी
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचे व्हिडिओ असणार म्हणजे तुम्हाला आम्हाला कोकणातले जे काटवाडे असतात ते कसे घालतात त्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे मी. तर मी आता आलो इकडे आमच्या त्या साईडला चिकांबीची. तर लोक गेले तिकडे काटवाडा घालायला, ते कसे घालतात ते तुम्हाला ह्या व्हिडिओत बघायला भेटणार आहे. आणि पूर्वी भरपूरसे वाट वाडे असायचे, आता गुरं वगैरे कमी झाले झाल्याबद्दल जास्त वाडे नाहीत, तरी काय आहेत ते चार पाच तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊया. आणि गावी आल्यानंतर सकाळचे नऊ वाजले आहेत. मस्त सुंदर असं छान असं वातावरण, लय भारी वाटतं गावी आल्यानंतर. या साईडला होत आहे पुढे शेती कापलेली आहे एका साईडला बघा, मस्त एकदम छानपैकी. आमच्या या साईडला वाडा असायचा, आता बैल नाही आहे आमच्या आता, पण खूप मस्त वाटत एकदम. नदी आहे छोटीशी इकडे थोडं आहे, काही दिवसांनी हा पाणी आटून जाईल. झाला पण काटवाडा घालून.
नाही झाला, आता चालू झालाय. रिक्षा आली तेव्हा आली.
हो, ते आलेली शेण घ्यायला. हो, मग या साईडला बघताय बघा, हे या साईडला काटवाडे घातले आणि बघा हे काठी लावले इकडे लावतायत, या साईडला आणले इकडे.
काठी रानात आणायला लागतं बुवा डोक्यावर
हो, मग
तोडायला आणायला लागतं. आता ते नाही कोण आणणार.
कुठून आणले? खे खेजूपाल्यावर ना?
नाही बा, बागा दांडा आहे ना
मग अच्छा, इथून
तिथून.
असतील बहुत भरपूर.
नाही पण त्याचा काही रान गच्च झाला ना, काय वाढणार सगळा पडत काय वाढ नाही, रस्ता नाही झाला मला रानात जायला पण.
तेच ना, आता जाणार कोण रहदारी नाही ना कोणाची आता, गुरं पण कमी झाली.
नाही नाही, गुरा पण कमी झाली, गुरा तर शापच कमी झाली.
मग
दोघा तिघांचं बैल हात वाड किती घालत?
हो ते काय
चार वाड.
इथं एक दोन तीन चार वाडे आहेत. हा एक दोन तीन आणि हा इथे घालते चार.
वाड्या नाही इकडं.
तर मग इकडे मस्त कसे
खणाव टाकायचं बैलांचं.
या सगळं काय उडवी घातले, मांस घातले असा, आणि वरती पेंडे वगैरे आहेत. आणि इकडे इकडे बांबू पुरले लावले त्या साईडला, आणि इकडे सिऱ्या केल्या आहेत सिऱ्या. आणि साईड त्याच्यानंतर मग हे लावणार काटेरी,
तर तिथे सेव
कर्दी सेवा लावणार. गुरांना उन्हाळ्यात जरा झोपायला बसायला बरं वाटतं जरा ह्याच्यामध्ये, मग हवेशीर हवा लागते ना.
हवेशी पावसाळ्यात पावसाळ्यात कंटाळतात ना मग.
हो मग
आता ह्यांचं आलंच कालचेपासून बैल
कोणाचं हे?
ह्या वाड्यात आलेत, आमचंच नाही आले.
अच्छा, ह्याने अगोदर वाढ घातलेला काय?
त्यांनी अगोदर घातलं.
अच्छा,
त्यांचं बुवा पाय दुखतात ना आम्हाला काय.
मला वाटतं रहू पण येईल की काय हे घालायला वाडा.
कुठं तो त्या आजीच लाभ तब्येत नाही ना बरी, मग तिथं
हो आजी तब्येत ना बरी. या साईडला होत आहे, इकडे वाडा घातलेला आहे. आणि मला वाटतं गुरं पण इकडे बांधले होते. हे बघा, हे बघा दोन बैल आहेत इकडे. आणि इकडे गुरांचं खाण आहे, पेंडा. इकडे मस्त काटेरी लावलेली आहे, कुंपण. आणि ह्या साईडला कवाडी आहे. हे बघा, तो वरती जाऊया. इकडे पण दोन बैल आहेत, मजबूत बैल आहेत. बघा इकडे ह्या साईडला कवाडी एक मस्त बांधले आहे. या साईडला काटेरी सेवाने केलेलं आहे बघा इकडे, कर्दीचं सेवा, कर्दीचं मस्तपैकी. साईडला बघा घातलेले आहेत. इकडे पण आहे.
नाही घाबरत.
बिंदास आहेत ते ना आपलं.
घाबरत नाही. वर नारळ बिल द्यायला झाला तरी त्याशीच देतो आम्ही तर.
मग आम्ही पण त्या त्यांच्याकडे देतो बाटोली द्यायला.
हो, आम्ही तर त्यांच्याशी.
बैल पण असं लावून दिलं का हातात वस्तीला.
कोणतरी गवारी पाहिजे, कोणतरी गवारी पाहिजे बैलांसोबत.
हो, त्यांना गवारी बुवा हाय रानातला, तो सांभाळून आणतो हातात वस्तीला वस्तीला.
हो,
अगोदर रान कसा बेना होता ना, आपण जायचा येत होता काय वाटायचंच नाही.
लोक असायची तेव्हा गुरं भरपूर असायची.
गुरा भरपूर आता
मग
सगळी गेली मुंबईला.
एका एका माणसाची पंचवीस तीस गुरं असायची.
अरे आता सगळा सोडून तुम्ही सगळी मुंबईला गेली.
हा हो, मग काय नाही राहिला इकडे कोकणामध्ये,
मग काय राहिलाय?
संपला सगळं, शेती पण सोडली सर्वांनी.
पहिली सगळी गावाला
हो
शेती कराय
करणार काय आता?
काय करायचं, पोरांचं शिक्षण पण बघावं लागतं ना.
हो, मग आता कशी आता दुनिया लय फास्ट चालली आहे ना,
हो
एक एक मिनिटांनी चालली आहे दुनिया फास्ट.
हा,
मग तो जमाना गेला आता.
पहिला जमाना गेला शेती करायचा.
<laughs>
जमाना गेला मग नाही केला तर काय खाल?
धोंड इकडे बघ कसे वाड्या घालतायत. हे बांबू घातलेले आहेत पहिले या साईडला बघता, त्यानंतर पहिले तारे लावायचे, त्याच्यानंतर मग शेव लावायचे करतेचे.
त्या पातमध्ये बांबू लावायचं तर शिऱ्या भरायचे.
ते आपले कोकणातली कामं.
हा किती होत आहे?
आता किती होल ती
कुठे गेलो पावणे ना
हो बा, वाडा घालता तुम्ही? हॅलो, हा मग फ्रीमध्ये आम्ही
बरं आहे, बिल नाही काय नाही.
मध्ये झाली सगळी.
फ्रीमध्ये. इकडे बाप मारलेले आहेत शेव घाल.
सगळं आलं. वाघ आला तर त्याला किती पैसा काढला.
वाघ येतो वाघ.
गेल्या वर्षी नेलं मी काढी
गेल्या वर्षी वाघ आला ना मग
हो
नाही इथं बाई. हम्म, परत आणलं तो ना काल त्यांनी सांगितलं नाही, त्याला तर नाही सांगितली, आम्ही सोडून दिली.
मग पाता लावून मोकळी करून टाका.
जाते आता
ना आहेत ना आला.
तिथनं तिथून आणताय इथनं.
वांद्रा पण आले काय खूप करतात ते.
झालं ना आता.
हम्म, आता ते खाली खाली तुरी बिरी खायला.
पहिले कुठे गावान टाकी सगळीकडे शान टिपा जायचा.
इकडं बाबा
मग गोणीच्या गोणी आणायचं भरून. हा
मी पण चौका
हो,
पोरं शिका ना, शिकणार कमी तर शाळा नव्हत्या तसे ना.
ना कमी ना.
तसे नव्हतं शाळा आहेत बरोबर. आत्ता हे झालं इंग्लिश मिडियम मिडियम आत्ता झाले सर्व.
आता आता पोरांना इंग्लिश मध्ये
भरपूर लोकांना आवडतात.
हम्म
होय वाढ नका
इकडे देत असते आपल्याला नाही.
इकडे बघा काटवाडा पूर्ण घालून झालेला आहे मस्तपैकी असा. हे बघा इकडे मस्तपैकी असा काटवाडा घातलेला आहे गुरांसाठी. हे सगळे गुरं सोडलेले आहेत चरायला. हे बघा
यांना सोडा, यांना सोडा.
गुरं निघाले चरायला रानामध्ये. कोकणातली मजाच वेगळी चांगली असते.
आणि चालू आहे रानावर
होय.
पाणी.
गरीबा, बागाच्या रानावर पाणी चालू आहे,
आणि हो, तर ती पाय भरलेला
वरनं येत आहे.
येतो ना वायसा.
वायसा वायसा माप नाही,
आणि खाली वाया जातोय.
वायात जाऊ द्या.
माप नाही पाणी येत, पाणी माप नाही येत. वायसा वायसा येते तो.
हे आणि नाही
पाईप लावू लाव बाबू कलमाच्या
गुरा निघाली चरायला. हे बघा ही कोकणातली मजाच वेगळी असते.
दौडू काही जणांना नका दौडू.
आज ते हे दोघं साल गेलं ते इथनं हो किती पालव ना
मग इकडे येतात वरनं.
हे दा
नाही तर इथं चढत आलं तर चालू द्या.
या काय करायला व्हायचं पुरा.
हो बघता आता काय होत आहे तो.
कुठे जाऊ? बाटोली, बाटोलीवर, बाटोली जाऊ, बाटोलीवर मी ये सोबत.
हा
जा
या
असं रानाचा व्हिडिओ काढशील ना.
<laughs>
चल
हे सर गुरं मिक्स आहेत.
सगळी एकत्र
हा बरं आपला
ए सैला
सगळी ग्वारी बांधून.
हा पहिले कसं बघतो का रागात माझ्याकडे, घाबरला वाटतो.
हॅलो चल.
चला चला जातो मी,
हो हो बाय.
Bye bye. गुरं निघाली चरायला. हे बाबा गावारी आहेत.
अरे.
या. अंडे या बाबला.
का रे बघतोस बघतो कसं रागात इकडे येतं घोडा. इकडे बैल निघाले चरायला.
नाही तर हैत येणार नाही उकवायला पुढं.
हा
हैत पुढं उकवायला येणार हैत ना किती इकडे.
इकडे मग घातले कुंपण, मग काटेल एकदम मस्तपैकी कुंपण. आणि इकडे पावटा आहे. हे बघा. का हो आज होईल का नाही वाडा तुमचा पुरा?
आज नाही, दोन दिवस जातील अजून.
दोन दोन दिवस.
हम्म.
अच्छा
सगळं तयारी करायला लागते ना.
तू बरं आपल्या हवेशीर नारळ झाले की नाही माडावरती?
हो.
झालेत आमच्या पाडाचेच नारळ.
झाल्यात, कमी आहेत त्यावेळी. कुठे इथं झालंच ना?
हो कधी संध्याकाळी दिवशी पाहू वाळून.
हा, अजून काटीला जरा आज नाही, पण उद्या बघू. उद्या आहेस ना दोन दिवस?
उद्या जाणार आहे मुंबईला मी.
संध्याकाळी जाशील?
हो हो सकाळी सकाळी. तर मंडळी आजची व्हिडिओ होती ती तुम्हाला दाखवली काटवाड्याची. कोकणामध्ये काटवाडे कसे घालतात ते तुम्हाला दाखवलं. आणि बरीचशी मंडळी तर मुंबईला गेलेली आहेत पूर्वी. तुम्हाला काटवाडे कसे वाटले ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मंडळी आजची व्हिडिओ होती ती काटवाड्याची, तुम्हाला दाखवले कसे घालतात काटवाडे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला भेटू असे नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.